दोन तलवारी एकाच म्यानात कधीही एकत्र राहू शकत नाही, हे पठडीतलं वाक्य खोटं ठरवणाऱ्या अनेक यशस्वी जोड्या आपल्या देशात सापडतात. एकाच क्षेत्रात असणारे तरीही कायम एकमेकांची सोबत करणारे विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे यांची जोडगोळी असो वा संगीत विश्वातील अनेक दिग्गज कलाकारांच्या जोड्या, मात्र महाराष्ट्रातील एका जोडीचं नाव घेतल्याशिवाय ही यादी पूर्ण होणं अशक्य आहे. एक अशी जोडगोळी जिने महाराष्ट्राला हसवलं, निर्भीड व्हायला शिकवलं. एकाने राजकीय मैदान गाजवलं तर दुसऱ्याने विनोदाच्या षटकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. ही जोडी म्हणजे अर्थातच shivsena पक्षप्रमुख balasaheb thackeray आणि अभिनेते dada kondke. मात्र दोन विरुद्ध प्रकृतीच्या, विरुद्ध मताच्या, वेगवेगळ्या क्षेत्रातील बादशाह असणाऱ्या या व्यक्तींचं नातं इतकं घट्ट कसं? याच प्रश्नाचं उत्तर आणि या जोडगोळीचे किस्से जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. मंडळी, अभिनेते dada kondke आणि shivsena प्रमुख balasaheb thackeray यांच्यात घट्ट मैत्री होती हे सर्वांनाच ठाऊक आहे. यांच्या मैत्रीचे अनेक किस्से लोकप्रिय आहेत. पण तुम्हाला माहितीये का बाळासाहेब आणि दादांची पहिली भेट कधी झाली? शिवसेनेच्या कुठल्या नेत्याला दादा कोंडकेंनी सिनेमात रोल दिला होता? किंवा एकोणीसशे पंच्याण्णव साली shivsena भाजप युतीचं सरकार आल्यानंतर सेनेसाठी प्रचार करणारे दादा शिवसेनेच्याच मंत्र्यांवर का नाराज झाले? तर सोंगाड्या या चित्रपटाचं प्रक्षेपण कोहिनूर सिनेमात केलं जाणार नाही याची तक्रार घेऊन बाळासाहेबांकडे दादा गेले आणि या पहिल्या पहिल्या भेटीतून निखळ मैत्रीची सुरुवात झाली. पुढे dada kondke बाळासाहेबांच्या सोबत महाराष्ट्रभर फिरले. शिवसेनेच्या प्रचार सभेत ते मोठ्या जोशात बोलत असत. त्यांच्यातील हे प्रेम आणि मैत्री आयुष्यभर अबाधित राहिली. ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा राज्यात युतीचं सरकार आलं. नव्या मंत्रिमंडळात आपली वर्णी लागावी यासाठी अनेक बड्या नेत्यांचे खलबत आणि प्रयत्न सुरू झाले. बाळासाहेबांकडे अनेकांनी तशी स्पष्ट विचारणाही केली. शिवसेनेतर्फे कुणाला स्थान द्यावं यासाठी मातोश्रीवर बैठका सुरू झाल्या. राजकारणातले नसूनही dada kondke मात्र बाळासाहेबांच्या प्रत्येक आमंत्रणाला आवर्जून हजेरी लावत. अशाच एका मोजक्या नेत्यांच्या बैठकीत चर्चा सुरू असताना खुद्द बाळासाहेबांनी दादांना मंत्रिपदाची विचारणा केली. तुम्हाला कोणतं पद हवं दादा? कलाक्षेत्रात मुरलेल्या दादांवर सांस्कृतिक मंत्रिपदाचा भार सोपवावा अशी बाळासाहेबांची इच्छा होती. त्यानुसार त्यांनी दादांकडे मतही मांडलं. आता सगळ्यांचं लक्ष दादांच्या उत्तराकडे लागलं होतं. मात्र क्षणाचाही विलंब न लावता आपल्या ठरलेल्या हजरजबाबी शैलीत दादांनी बाळासाहेबांना प्रश्न केला, तुम्ही कोणतं मंत्रिपद घेणार आहात? मी कोणतंही मंत्रिपद घेणार नाही, मला shivsena प्रमुख म्हणूनच राहायला आवडेल. हे ऐकताच पुढच्या क्षणी दादा म्हणाले, मग मलाही शिवसैनिक म्हणूनच राहायला आवडेल. दादांच्या या उत्तराने उपस्थित नेतेच नव्हे तर बाळासाहेबही थबकले. आपण मंत्रिपद देऊनही दादांनी ते नाकारलं. मात्र त्यांनी दिलेलं त्यामागील कारण ऐकल्यानंतर बाळासाहेबांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू उमटलं.
एकीकडे मंत्रिपदासाठी झटणाऱ्या अनेक नेत्यांमध्ये दादांचं वेगळेपण, शिवसेनेवरील त्यांची निष्ठा आणि शिवसैनिक म्हणून कायम झटण्याची धडपड याबाबत बाळासाहेबांनी अनेकदा गौरवोद्गार काढले. सच्चा शिवसैनिक असलेल्या दादांचा स्वभाव मुळातच निडर आणि बेफिकीर होता. त्यात शिवसेनेची साथ मिळाल्याने भर राजकीय सभेत विरोधी पक्षातील नेत्यांवर केली जाणारी टीका ही अनेकदा वादाचा मुद्दा ठरायची. राजकारणात नसूनही राजकीय सभांमधील त्यांच्या या भाषणाने अनेकांची मनं दुखावली, तर काहींनी थेट आरोपही केले. यशवंतराव चव्हाण, शरद पवार अशा दिग्गज नेत्यांनीही दादांच्या कोपरखळ्यांचा धसका घेतला होता. एकदा एका कार्यक्रमात एका नेत्याने दादांकडे सगळ्या राजकीय पक्षांवर तुमच्या खास शैलीत टीका करा अशी मागणी केली. मात्र दादांनी उत्तर दिलं, मी कोणत्याही राजकीय पक्षावर टीका करेन, मात्र shivsena आणि balasaheb thackeray यांच्यावर टीका करणं मला जमणार नाही आणि आवडणारही नाही. दादांच्या याच गुणामुळे बाळासाहेब आणि दादा हे समीकरण अधिकाधिक घट्ट होत गेलं. दरम्यान सिनेमे करत असताना सुद्धा दादा कोंडकेंनी बाळासाहेब आणि शिवसेनेसोबतची जवळीक सोडली नाही. अगदी शिवसेनेच्या बैठकांनाही दादा कोंडके उपस्थित राहत असत. त्यामुळे शिवसेनेच्या सर्व मोठ्या नेत्यांमध्ये त्यांची उठबस असायची. असाच एका शिवसैनिकासोबतचा त्यांचा किस्सा खूप प्रसिद्ध आहे. तो किस्सा म्हणजे शिवसेनेचे तत्कालीन ज्येष्ठ नेते आणि नंतर युती काळातील मंत्री झालेले प्रमोद नवलकर यांच्याबाबतचा. खरं तर प्रमोद नवलकर यांना सिनेमात काम करण्याची प्रचंड आवड होती. दादा, मला चांगली मोठी भूमिका करायची, तुमच्या चित्रपटात मला संधी द्या, अशी विनंती शिवसेनेच्या बैठकीला भेटल्यावर नवलकर दादांना करायचे. तेव्हा दादा म्हणायचे, दीनानाथ टाकळकर, शरद तळवलकर यांच्यासारखे मुरलेले कलाकार जोडीला असताना नवलकरांना मोठा रोल कुठला द्यायचा हा प्रश्नच होता माझ्यासमोर. पण दादांचा हा प्रश्न सोडवला ह्योच नवरा पाहिजे या चित्रपटाने. या सिनेमात दादांनी प्रमोद नवलकरांना इन्स्पेक्टरचा रोल दिला. मुद्दा असा की दादा कोंडके केवळ बाळासाहेबांशी संबंधित नव्हते, तर shivsena आणि शिवसेनेतील नेते, कार्यकर्ते यांच्याशी सुद्धा ते कौटुंबिक नातं जपून होते. दादा कोंडके चौदा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला गेले. त्यावेळी बाळासाहेबांना खूप दुःख झालं. करारी राजकारणी आपल्या जिवलग मित्राच्या वियोगाने अगदी हळवा झाला होता. एक निर्भीड तर दुसरा मात्र मिश्किल. या दोन भिन्न प्रवृत्तीचे मित्र मात्र त्यांचे अनेक किस्से आजही आठवले जातात. तुम्हाला त्यांच्या मैत्रीचा कुठला किस्सा माहितीये का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.